वर्षाच्या कालावधीमध्ये आजणी शिंदेसाहेब आदरणी दादा आज पडले यांनी सर्वसामान्य समाजाकरता जे योगदान दिलेलं आहे अनेक योजनांच्या माध्यमातून या योजनेचा लाभ निश्चितपणाने या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतींच्या पदरी पडलेला आहे असं म्हटलं ते एका आणि जे काम महाराष्ट्रामध्ये लाडकी बहिणीच्या माध्यमातून उभं केलेलं आहे मला असं वाटतं की सगळ्या लाडक्या बहिणींनी या भावांना आशीर्वाद दिलेला आहे त्याचा परिणाम संपूर्ण पुणे शहरामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येत आहे आणि हे गौरवी यश मिळालं तर असं वाटते की आघाडी नक्की कुठं होती आणि कशा पद्धतीने काम करत होती हे नक्की हे विरोधी पक्षनेता देखील आता महायुतीचाच होईल असं मला आहे एकंदर वातावरण पाहिलं तर महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला खूप चांगला कौल दिलेलं आहे आणि पुढची पाच वर्ष दादाचं कामच ना दादा पस्तीस ते चाळीस वर्ष बाराने बारामती करता दादा त्या कामाची पावती पावली बारामतीकरांनी करायची लोकसभेच्या वेळी त्यांनी त्या ठिकाणी वेळा निर्णय केला यावेळी त्यांना माहिती घ्यावा रोजच्या